इथल्या नारायण आणि नारायणी तत्वाला माझा नमस्कार. वारी विठ्ठलाची या सदराअंतर्गत आपण माता रुक्मिणीबद्दल जाणून घेणार आहोत. माता रुक्मिणी, माता रुक्मिणी म्हटलं की विदर्भातली आठवण येते आणि गाव आठवतं ते कौंडण्यपूर. आणि मग लक्षात येतं मातेचा रंग कसा असेल, मग विदर्भाची कन्या म्हणून ती सावळी असेल का आपल्यासारखी, किती गोरीपान असेल. एक सुवर्णा ढोबळेंचं मी रुक्मिणी नावाचं एक कादंबरी आहे, तीही वाचनात आली. आणि दुसरं म्हणजे देना मरियन यांनी सुद्धा माता रुक्मिणीबद्दल लिहिलं आहे. म्हटलं याच पुस्तकांचा, या ग्रंथांचा संदर्भ घेऊन आपणही संवाद साधण्याचा प्रयत्न करावा. कदाचित मातेला आपल्या मुखातून संवाद साधायचा असेल, तिलाही वाटत असेल की बोल ना जरा, काल तर एकादशी झाली, सुरुवात झाली ना, मग काहीतरी तर वाच आणि बोल माझ्याबद्दल. कारण माता रुक्मिणीबद्दल कुणीच काही विशेष बोललेलं नाही आहे. ती श्रीकृष्णाची पत्नी एवढंच काय, आणि कमरेवर हात ठेवून आपली बिचारी उभी आहे युगानुयुगे. पण मातेनं नेमकं काय केलंय ते कोण सांगेल? मला वाटतं आपण मातेलाच विनंती करावी आणि तिच्याच मुखातून आपण तिला बोलतं करावं. तर आर्यावर्तातील मानवी मनावर युगानुयुगे राज्य म्हणजे अधिराज्य करणारे योगेश्वराची ज्येष्ठ पत्नी म्हणजे रुक्मिणी. श्रीकृष्णाचं महाभारतात नाव आहे नायक म्हणून, आणि नायिका कोण तर द्रौपदीचं नाव घेतलं जातं. आदर्श माता कोण तर वंदनीय कुंती माता यांचं नाव घेतलं जातं. मात्र या विश्वाला जर परिचय रुक्मिणीचा असेल तर ती श्रीकृष्णाची पत्नी, योगेश्वराची पत्नी आणि द्वारकेची महाराणी असाच आहे. पण याच्याबद्दल कुठेच तिला वाईट वाटत नाही की नायिका म्हणून द्रौपदीचं नाव आणि माता म्हणून कुंती माता, माझं नाव का नाही? पण कुठे हट्ट नाही, कुठे कोणाचा राग, द्वेष, मत्सर असा मातेच्या मनात जराही नाही, अगदी तिळ मात्र सुद्धा नाही. उलट या बाबतीतच तिला अभिमान वाटतो की मी योगेश्वराची पत्नी आहे, मी श्रीकृष्णाची पत्नी आहे आणि याच नावानं माझा परिचय व्हावा. ही गोष्ट किती मोठी आहे की अमक्या तमक्याची पत्नी मला म्हणण्यात यावं आणि त्याचा मला अभिमान आहे. या गोष्टी तिच्या मुखातून जेव्हा बाहेर येतात तेव्हा आपल्याला खरंच पहिल्याच याला तिला असं वाटतं दंडवत प्रणाम, कारण अमक्या तमक्याची पत्नी याचा जर मातेला अभिमान आहे आणि त्या नावानंच मला ओळखण्यात यावं असं तिचं म्हणणं आहे.
दुसरं म्हणजे आपण जर भगवंताचं बघितलं तर जन्मापासून भगवंताचा जन्म हा कारागृहात झालेला आहे. रात्री पित्यांना कसं पावसात त्यांना म्हणजे गोकुळात आणलं आणि माता पिता हे मानस माता पिता किशोरावस्थेत गेले ते मथुरेत गेले, उत्तर आयुष्य हे गेलं द्वारकेत. म्हणजे जन्म भरतखंडाच्या उत्तरेला आणि उत्तर आयुष्य जे आहे ते पश्चिमेला गेलेलं. तसंच माता सुद्धा म्हणतात की माझा जन्म हा विदर्भात आणि माझं सगळं आयुष्य गेलं ते द्वारकेमध्ये, कुठेच काही संबंध माझ्या म्हणजे कौंडिण्यपूरचा नंतर राहिला नाही. <clears throat> चेदीच्या राजकुमार शिशुपालाशी लग्न व्हावं असं त्यांच्या भावाची इच्छा होती आणि त्याप्रमाणे ते ठरलेलंही होतं. आता कालच प्रभूजींनी घेतलं होतं की पत्र कसं लिहायचं आणि प्रेमपत्र जसं मातेनी लिहिलं तर आपल्याला हा आदर्श आहे की पत्र कसं लिहायचं तर ते माते रुक्मिणीसारखं लिहायचं. ते सगळं पत्र जेव्हा आपल्याला समजेल तेव्हा उलगडा होईलच. पण कम्युनिकेशन स्किल्सची लेटर रायटिंगचा जो पहिला पाठ आहे, मला वाटतं प्रत्येक मॅनेजरनी किंवा प्रत्येक मॅनेजमेंटच्या स्टुडंटनी किंवा आपल्यासारख्या सगळ्यांनी पत्र कसं लिहायचं ते माता रुक्मिणीच्या एक एक मुद्द्यावर ते यथावकाश आपल्याशी संवाद साधीनच. पण हा एक आदर्श मातेनं आपल्याला घडवून दिलाय. आपण आता मोठ्या मोठ्या मॅनेजमेंट थिंकर्सची नावं घेतो, पण मला वाटतं रुक्मिणी मातेचा आदर्श मॅनेजमेंट गुरु म्हणून घ्यायला हवा. त्याच्यानंतर भक्तियोग कसा करायचा, भक्तियोगाची शिक्षा दीक्षा आपल्याला मीराबाईंनी तर दिलीच आहे, पण सगळ्यात पहिली दीक्षा जर कोणी दिली असेल तर ती माता रुक्मिणींनी दिली आहे. आणि भक्तियोगानंतर द्वारकेत पाऊल टाकल्यानंतर त्यांचा सुरू झाला तो कर्मयोग. प्रत्येक कार्य आनंदानं कसं करायचं हे मातेनं शिकवलंय. मग अगदी छोट्यातलं छोटं कार्य म्हणजे अगदी प्राजक्ताच्या फुलांना परडीत उचलण्यापासूनचं जे कार्य आहे तिथपासून भगवंताच्या साठी म्हणजे मुकुट विणायचा, त्याच्यासाठी छान प्रकारचे हार गजरे कसे विणायचे, इतक्या अगदी लहान लहान ह्याच्यात त्या कशा परमेश्वराशी एकनिष्ठ असतात आणि कसं त्या सतत अनुसंधान बांधतात, या लहान लहान गोष्टी त्यांच्या कर्मयोगातून आपल्याला समजतात. अनेक सुखाचे आणि दुःखाचे प्रसंग मातेच्या आयुष्यात आले, पण माता कुठेच डगमगल्या नाहीयेत, माता घाबरलेल्या नाहीयेत. अगदी पहिल्या ह्याच्यापासून सांगते की भीष्मक राजाची ही कन्या रुक्मिणी, कौंडण्यपूरची, भोजवंशांचं घराणं, आईचं नाव शुद्धमती. आणि जसं नाव आहे ना तसंच आईचं वागणं, बोलणं, दिसणं म्हणजे अगदी सालस आणि सोज्वळ असा आपण जो शब्दप्रयोग करतो तो शुद्धमती राणीबद्दल आहे. माता अशीच होती, अगदी प्रसन्न राहणारी, शुद्ध मनाची, सगळ्यांवर प्रेम करणारी.
पाच मोठे बंधू आणि सगळ्यात लहान ही रुक्मिणी माता. सगळ्यांची नावं कशापासून, एकाच शब्दापासून सुरुवात झाली आहे, ती रुक्म या शब्दापासून. आणि हे कोणी ठेवले तर वडिलांनी. तर रुक्मी, रुक्मरथ, रुक्मबाहू, रुक्मकेश आणि रुक्माली असे पाच बंधू आणि या पाच बंधूंची धाकटी बहीण म्हणजे ती रुक्मिणी. तर रुक्म का त्यांनी हे विशेषण का वापरलं, तर सगळे आमच्या घरात गोरे आहेत म्हणून रुक्म या शब्दाचा त्यांनी इथे विशेषण त्यांनी लावलेलं आहे. रुक्मिणी ही सगळ्यात लहान आणि सगळ्यात सगळ्यांची लाडकी, म्हणजे आईवडिलांची तर लाडकीच, भावांची लाडकी, मैत्रिणींची लाडकी. आणि तिचं जे वर्णन केलेलं आहे की ती लहानपणापासून, म्हणजे जशी आपण माता सीतेचं वर्णन ऐकतो ना की त्या कशा दुडू दुडू धावत जायच्या आणि आपल्या बाबांच्या तिथे जाऊन मांडीवर जाऊन बसायच्या, बाबा काय महत्त्वाचे धडे देतात ते जनक महाराज हे ऐकायच्या. तसेच रुक्मिणीचं वर्णन केलेलं आहे की रुक्मिणी सुद्धा अगदी लहानशा होत्या, जेव्हा अगदी चालायला लागल्या तर पहिलं त्यांनी काय काम केलं तर आपले वडील जिथे जाऊन बसायचे तिथे त्या भीष्मक राजाच्या मांडीवर जाऊन त्या बसायच्या. आणि सगळ्यांचं अगदी आकर्षण असं एक केंद्र असायचं की त्या कशा बसतात, त्या कशा ऐकतात. म्हणजे लहानपणापासून सगळा राज्यकारभार कसा चालवला जातो, पर्यटक कसे येतात, दूत कसे येतात, कोणाच्याबद्दल चर्चा होते, तर त्या सगळ्या गोष्टी त्या ऐकत होत्या. जरासंध, शिशुपाल, कंस, विराट यांच्याही बद्दलची सगळी खडानखडा माहिती त्यांच्याजवळ होती. आता या सगळ्या ज्या निगेटिव्ह माणसं आहेत यांच्याबद्दल जसं त्यांना माहिती होतं, तसंच त्यांना आता एक विषय बदलला होता आणि आता एकच एक विषय त्यांच्या राज्यात सुरू होता, तो म्हणजे श्रीकृष्णाचा. आणि अनेक जण जी जी माणसं यायची ती श्रीकृष्णाबद्दल बोलायची की श्रीकृष्ण कसा सुंदर आहे, त्याचे केस कसे कुरळे कुरळे आहेत, विशाल नेत्र आहे, भाल कसं मोठं आहे, हनवटी कशी सुंदर आहे, त्याचा रंग नील रंग आहे, मोरपीस आहे, मुकुट आहे आणि त्याची पावलं कशी गुबगुबीत सुंदर आहे, तो किती सुंदर, तो पुतना मावशीला त्यांनी कसं मारलं, त्यांनी कसं किती प्रकारच्या राक्षसांना या कंसाने पाठवलं आणि प्रत्येकाचा सामना कृष्णाने कसा केला, त्याच्यानंतर गोवर्धन पर्वत आपल्या करंगळीवर कसा झेलला, या सगळ्या गोष्टी माता जेव्हा ऐकायची तेव्हा मातेच्या डोळ्यातनं अगदी घळघळ घळघळ आसवं यायची आणि मग आपलं असं असं करून असं नाक करून ती त्या सगळ्या गोष्टी ऐकत असे. आणि तिला वाटायचं की फक्त आणि फक्त या श्रीकृष्णाच्याच लीला आपल्या इथं आपल्या राज्यात करण्यात याव्या. पण यावेळेला मातेला सगळ्या जगाचा विसर पडे, आपण कोण आहोत, काय आहोत, या सगळ्या गोष्टींचा. आणि प्रत्येक शब्द आपल्या हृदयात साठवून घ्यावा आणि फक्त कृष्णाच्याच बद्दल चर्चा व्हावी, संवाद व्हावा आणि कृष्णाच्याच बद्दल प्रत्येकानं माझ्याशी बोलावं, असंच काय तर बालहट्ट त्यांचा असायचा. हे सगळ्या गोष्टी होत असताना तो जो रुक्मी त्यांचा भाऊ होता ना, मोठा भाऊ, तो ऐकायचा तर सही, पण हे सगळं ऐकल्यानंतर तो अगदी तणतणत म्हणायचा, त्या गवळ्याच्या त्या गवळ्याबद्दल एवढं काय बोललं जातं, त्या गवळ्याच्या मुलाबद्दल मला नाही ऐकायचं. <clears throat> एक सामान्य गवळी आणि केवढ्या त्याचा कथा आणि काय काय गोष्टी इथं सांगितल्या जातात, आणि तणतण करत तो तिथून निघून जायचा. हे असं घडताना सगळ्यांनाच वाईट वाटायचं, हा असं काय करतो, खऱ्या गोष्टी तर ऐकतो ना हा, आणि मग सगळं झाल्यानंतर असं तणतण तो किती विरस करतो आमचा, किती आम्हाला वाईट वाटतं. आई वडिलांनाही वाईट वाटायचं, पण कोणाचाच इतकं हिंमत होत नसे त्याला काही विचारण्याची. आणि याचा राग तर आता वाढतच चालला होता. सगळ्या जगाचा विसर आता दिवसेंदिवस रुक्मिणीला पडत होता. आणि रुक्मिणीच्याकडे एक सुदेव, ज्याची कालच ज्यांचं वर्णन केलं गेलं, सुदेव हे कोण होते तर ते त्यांच्या राज्यात राजपुरोहित होते. आणि राजपुरोहित हे सगळेच कुळधर्म, कुलाचार, सगळी पूजा ते यथासांग पार पडत असे. आणि मग रुक्मिणीने एक बालहट्ट केला की मला ना महाविष्णूंची प्रतिष्ठापना माझ्या महालात करायची आहे. आणि झालं. मग वडिलांना सांगण्यात आलं. मग वडिलांनी सुदेवला सांगितलं की रुक्मिणी जसं म्हणते ना तशी नील संगमवराची मूर्ती तिच्या ह्याच्यात आपण प्रतिष्ठापना करू. आणि मग मोठी यथासांग पूजा करण्यात आली आणि नील रंगाचे महाविष्णू त्यांच्या प्रासादात आले. मग या सुदैवाने अनेक पुराणातल्या गोष्टी, श्रीकृष्णाच्या गोष्टी सतत ते मातेला सांगत असत. आणि माता आता दिवसेंदिवस इतकं प्रेम महाविष्णूंवर, महाकृष्णावर करत असे की तिला वाटत असे हे कृष्ण आता माझ्याशी बोलायला लागले आणि तन मन माझं सगळं मी अर्पून टाकलंय रे कृष्णा, मी आता तुझ्याशिवाय कुणाचीच नाही, तू आणि मी फक्त. हा जो प्रेमाचा अंकुर आहे तो मातेच्या मनात निर्माण झाला होता. आणि मातेला आता इतका विसर पडला होता की कोणी आई वडील जरी तिच्या प्रसादात आले आणि तिला हाका मारताय तरी ती त्या मूर्तीशी एकरूप होऊन अशी संवाद साधत असे की त्या जगात दुसरं कुणीही नसे. आणि मग तात कंटाळून जायचे. मग तात आपल्या माऊलीला सांगायचे की अगं तू तरी बघ शुद्धमती, ती तिचा होश हवास ती सगळं विसरून गेली आहे ग, मी आवाज देतो आणि तरी ओ देत नाही. आणि मग सगळे त्यांचे भाऊ, त्यांच्या मैत्रिणी, त्यांचे सगळे नोकर चाकर सगळे त्या प्रासादात जमा व्हायचे आणि सगळे बघायचे की इतके आवाज देतोय, इतकं बोलावतोय, तरी इतका तसभर सुद्धा तिचं लक्ष असं विचलित होत नाहीये. ती सतत संवाद साधते तो कृष्णाशीच. ती पूर्णपणे एकरूप झाली आहे. तिच्या डोळ्यातनं आसवं उघळतात आहे. लहानशा त्या वस्त्रांना ती आपल्या असं डोळे टिपते आणि सतत बोलते ते श्रीकृष्णाशी, हे श्रीकृष्णा, मला तुझ्याशिवाय दुसरं कोणीच नाही, मी आणि तू बस. आणि आता खूप आवाज होतोय कारण तिचं लक्ष सगळ्यांना वेधून घ्यायचंय. अगं काय करते, खाणं नाही, पिणं नाही, काहीच नाही. आणि आता माता धावत जाते आणि तिला उराशी घेते आणि म्हणते, माझी बाई ती रुक्मिणी, अगं तू लक्ष्मी आहे ग लक्ष्मी. आणि या नावानं तिच्या अंगावर काटा येतो. तिच्या डोळ्यात बघते आणि तिच्या कपाळाचा चुंबन घेते. अगं लक्ष्मी, खाणं नाही पिणं नाही, सगळं लक्ष तुझं या महाविष्णूमध्ये, चल बेटा. आणि मग तात तिला हळूच उचलून घेतात. तिचं मात्र लक्ष आपल्या महाविष्णूच्या प्रतिमेतच असतं. पावलं पुढे जातात पण लक्ष सारं कृष्णामध्ये. कृष्णाला मातेनं आपल्या हृदयात ठेवलेलं असतं. बघूया पुढच्या भागात काय होतं ते. मास्टर्स, इथेच रजा घेते. असो मास्टर्स, खूप खूप धन्यवाद सगळ्यांना. माझा नमस्कार. रजा मागते. उद्या भेटूया. जय श्रीराम. हरे कृष्ण.